राज्यातील निवडणुकांचा माहोल चांगलाच तापू लागलाय. उमेदवारी जाहीर होत असताना काही ठिकाणी निष्ठावंतांना संधी मिळाली तर काहींना मिळू शकली नाही. त्यामुळे नाराज कार्यकर्त्यांनी थेट अपक्ष म्हणून रिंगणात उडी घेतली आहे. त्यात राहाता शहरातील विखे समर्थक म्हणून ओळख असलेल्या वाबळे कुटुंबाने आता बंडखोरीचा मार्ग स्वीकारला आहे. उमेदवारीची अपेक्षा ठेवून प्रतीक्षेत असलेल्या विखे समर्थक वाबळे कुटुंबालाही उमेदवारी न मिळाल्याने नाराजी व्यक्त झाली. अखेर त्यांनी थेट अपक्ष उमेदवारी दाखल केली. प्रभाग क्रमांक 6 मधून स्वर्गीय सुहास वाबळे यांची थोरली सून स्नेहल नरेंद्र वाबळे यांनी अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल केली. प्रभागाच्या समस्या तसेच प्रलंबित प्रश्न सोडवण्याचा विश्वास यावेळी वाबळे यांनी व्यक्त केलाय.
उमेदवारी करण्यामागील कारण हे की आम्ही विखे कुटुंबाचे एकनिष्ठ मानले जाणारे वाबळे कुटुंबीय हे सर्वांना पूर्ण राहत्याला अवगत आहे. तरी आम्ही आमच्या कुटुंबाला सुजयदादांकडे न्याय मिळावा म्हणून अपेक्षा धरली होती. त्यांचे काही कारणे असतील, त्यांना शेवटी आमचे वडील कैलासवासी सुहास हरराम वाबळे व हरराम भीमाजी वाबळे हे आमच्या आजोबा हरराम भीमाजी वाबळे हे राहाता शहराचे एक काळीचे सरपंच होते व त्यांनी या राहाता शहराचा एक काळी खूप विकास केलेला आहे आणि हे सर्व गाव जाणून आहे. तरी कैलास वासी श्री सुहास हरराम वाबळे हे देखील कार्यात अग्रेसर होते. त्यांनी राहत्यातल्या बऱ्याच गोरगरीब जनतेला न्याय मिळवून दिला आणि त्यांचे सुपुत्र मी नरेंद्र वाबळे व माझ्या पत्नी श्री सौ स्नेहल नरेंद्र वाबळे या प्रभाग 6 मधून उभे आहेत. तरी दादांनी विचारात एक श्रद्धांजली म्हणून एक तिकीट वाबळे घराण्याला एक निष्ठा म्हणून, एक पक्षाची एक निष्ठा म्हणून एक तिकीट द्यायला हवं होतं. ते न दिल्यामुळे आम्ही अपक्ष उमेदवारी लढवत आहोत. कारण म्हणजे लोकांचं प्रेम, तसेच या गावातल्या जनतेने, माझ्या वार्ड क्रमांक 6 मधल्या जनतेने मला उभं करण्यामागे त्यांचं खूप मोठं योगदान आहे. हे जनतेच्या पैशातून मी उभा आहे, कारण की प्रत्येकाने 2000 करून, 1000 करून, कोणी 500 करून असे मला पैसे देऊन उभं केलेलं आहे आणि या उभं करण्यामागे त्यांचा खूप मोठा भाग आहे. तरी मी हे सांगू इच्छितो की नगरसेवक म्हणून सौ स्नेहल नरेंद्र वाबळे निवडून आल्यानंतर प्रत्येक भागाचा व आमच्या शहराचा विकास 100% करणार आणि प्रत्येकाच्या दारापर्यंत जाऊन तुम्हाला नगरसेवक कधी ECमध्ये बसलेला नाही पाहिजे, तर रस्त्यावरला नगरसेवक पाहिजे. तर आम्ही 100% रस्त्यावर उतरू आणि 100% तुमचे कामं पूर्ण करू. वाबळे कुटुंब हे नेहमी विखे परिवारासोबत आहे व नेहमी असेल यापुढेही, कारण की वाबळे कुटुंबावर विखे कुटुंबाचा खूप मोठा आधार व प्रेम व त्यांचे खूप मोठे उपकार आहेत, ते आम्ही आयुष्यभर विसरणार नाही. शेवट विखेंनी बऱ्याचशा लोकांना कामे, बऱ्याचशा लोकांच्या प्रश्न समस्या मिटवलेल्या आहेत, पण उमेदवारी न मिळाल्यामुळे आम्ही शेवट अपक्षाचा निर्णय घेतला व आम्ही आमची अपक्ष उमेदवारी लढवत आहोत.
आमचे आजोबा कैलासवासी हरराम भीमाजी वाबळे सर्वांना ते हरिभाऊ नावाने परिचित होते आणि या गावामध्ये त्यांनी काळ सरपंचकी म्हणून गाजवला व दोनदा टर्ममध्ये एकदा सदस्य म्हणून होते आणि एकदा सरपंच म्हणून होते. आणि त्यानंतर या बऱ्याचशा विकासांचा, गावाचा विकास त्यांनी घडवून आणला. बरेचसे भाग असतील, बरेचसे गोरगरीब जनता असतील, त्यांचा विकास त्यांनी केला. आजही लोक त्यांचे 100% नावं काढतात आणि या विजयामागे माझे वडील कैलासवासी हरराम भीमाजी वाबळे यांचंही खूप मोठं योगदान असेल, कारण की त्यांना परिपूर्ण भाग हा परिपूर्ण परिचित आहे आणि त्यांना लोक पूर्ण जाणतात. त्यांच्यामुळे त्यांच्या एका पुढच्या वारसाला ते 100% संधी देतील हे मी मान्य करतो. कारण की असं बघितलं तर काहीच विकास झालेला नाही आहे आणि विकासाच्या गोष्टी लोक मोठ्या मोठ्याने करतात, पण वेळ आली तर कोणीच पुढे येत नाही. सर्वात महत्त्वाचं विषय झाला तर नगरसेवक निवडून आल्यानंतर काय कामे करणार, तर सर्वात प्रथम इथे 340 सर्वे असेल किंवा गावठाण असेल, 340 मधल्या लोकांना घरकुल आणून मंजूर करून देऊन त्यांना मदत करेल. आणि 340 पासून हा मेहत्रे वस्तीपर्यंत हा सर्व परिसर आहे. तर या लोकांच्या प्रामुख्याने समस्या काय आहे, तर पाणी असेल, वीज असेल, रस्ते असतील, तुझे 100% निवडून आल्यानंतर मी पुरेपूर करण्याचा प्रयत्न मी माझ्या शब्दातून सांगतो.
प्रतिनिधी धनंजय वाकचौरे, MY NEWS, राहाता.